ल्हान व्हडांक सगळ्यांक भावता. बाप्पाच्या सोणयेचेर, बाप्पाच्या सुपा येद्या कानांचेर छोटू मंडळी तर भलतीच खूश. आमच्या नदरेन तर तो संकश्ट तारक, विघ्नहारक असो गणपती बाप्पा. पूण आमच्या पेडणे तालुक्यांतल्या कोरगांव म्हालांतलो पुराय गोंयांत फामाद आशिल्लो चौपाटीचो गणपती भव्य दिव्य असो मातयेच्या 12 गुळ्यांतल्यान शेटये घराबो तांचें पुजन करतात. चलात तर दर्शन घेवया चौपाटीच्या गणपतीचें.
ह्या वर्सा आमच्या चवथीक यो हा, घर खबर आसा मगो?
बरें, म्हाका तुमचे घरचें लोकेशन खबर आसा, हांव येता.
आगो, आमी रावतात त्या घरान आमचो गणपती पुजिनात.
मागीर आनीक खंय पुजता तर?
आमचो इच्छेट कुटुंबाचो आमी सगळे मेळोन एकूच गणपती पुजतात.
आमचोय एकूच गणपती आसता. आमी आनी आमचे दोन काका आनी तेंच्यो फॅमिली सगळे जमले काय मज्जा येता.
हय, पूण आमच्यो कितल्यो फॅमिली येतात खबर आसा?
कितल्यो? 10 काय 20?
50. 50 फॅमिलीचे लोक एकत्र येवन आमी गणपती पुजतात.
50 फॅमिली म्हटल्यार कितले लोक आसतले गो?
चड ना, लागसार 1500 लोक.
कितें, 1500 लोक? मागीर तुमचो हो गणपती एकदम स्पेशल मुगो.
हय तर, आमचो गणपती चौपाटीचो गणपती म्हणून सगळ्या पेडण्यान फामाद आसा. चल, तुका आमच्या चवथीची सगळी स्टोरीच सांगता. हे पळय, नागपंचमी जावन आमच्या चौपाटीची साफ सफाई सुरू जाता. पारंपारीक पद्दतीन रंगीत नक्षीदार फोली लायतात.
आनी हे मातयेचे गुळे हांगा कित्याक दवरल्यात?
सांगता सांगता. आमच्या इच्छेड घराण्यांतल्या प्रमुख अशा 12 कुटुंबाचो हो गणपती. ताचें प्रतीक म्हूण मातयेच्या 12 गोळ्यांतल्यान ह्या गणपतीची मुर्ती तयार करतात. आनी एक खाशेली गजाल म्हळ्यार ही मुर्ती आमच्याच घरान म्हटल्यार चौपाटीनूच तयार जाता.
आगो, ही चौपाटी चौपाटी म्हणजे कितें?
आगो, चौपाटी म्हटल्यार चारूय सायडीन कुडी आनी मदीं जो जागो ओपन आसता थंय तुळस आसता. ह्या पद्दतीच्या घरांक चौपाटीचीं घरां म्हणटात.
आनी ही गणपतीची मुर्ती घरान येवन कोण करता काय तुमचे कोण फॅमिली मेंबर करतात?
आमच्या गणपतीची मुर्ती पयलीं उत्तम साळगांवकर हे करताले, पूण आतां त्यांच्या निधना उपरांत त्यांच्या चल्यांनी ही परंपरा सुरू दवरल्या. हे पळय, केन्ना श्रावण म्हयनो सोंपून चवथ पावली कळुंकूच ना.
आरे वा, केदी व्हडली मुर्ती, खूब सुंदर दिसता.
हय, आमच्या मुर्तीची उंची 7 फूट आनी रुंदाय 1.5 मिटर इतली फिक्स आसता. परत गणपतीच्या तकलेर फेटो नाजाल्यार मुकूट आसताच. पांया कडेन उंदराची मुर्ती तशीच मोठी आसता.
राव राव, हांव एक मोबायलाचेर फोटो काडटां.
राव, आजून त्या मुर्तीची नजर उगडपाची आसा. दनपारां 12 ही नजर उगडटात आनी मागीर मुर्ती आसनाचेर दवरतात.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
हे पळय, हे भटजी येयले.
हय, हे आमचे पुरोहीत पित्रे भटजी. त्यांच्या घराण्या कडेन आमची पुजा आसा. मागीर नवीन लग्न जाल्ली जोडपी हौशेपुजन करता आनी मागीर आरती जाता.
आरती करू तुझला देवा. हे गजवदना वक्रतुंडा, आरती करू तुझला देवा. हे गजवदना वक्रतुंडा, आरती करू तुझला देवा. हे गजवदना वक्रतुंडा, आरती करू तुझला देवा. नाम स्मरता प्रसन्न होऊनी, नाम स्मरता प्रसन्न होऊनी, तारीसी भक्ताला, तारीसी भक्ताला. हे गजानना गणनायका मोरेश्वरा गुणसुंदरा. हे गजानना गणनायका मोरेश्वरा गुणसुंदरा. वरद विनायक मोरे, हे गणपती स्वामी, दास तुझ विणमी. हे गणपती स्वामी, दास तुझ विणमी. भक्त संकटी धावून हो हे मंगलमूर्ती. भक्त संकटी धावून हो हे मंगलमूर्ती. मोरया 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 मोरया, विघ्नविनाशक मोरया.
मोरया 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 मोरया, विघ्न विनाशक मोरया, विघ्न विनाशक मोरया, विघ्न विनाशक मोरया.
मागीर 12 पानांचो नैवेद्य गणपतीक दाखयतात. नैवेद्य दाखयतना दुर्वा, मध अर्पण करून पंचारत आनी धुपारत दाखोवपाची वेगळी पद्दत आमच्या घराण्यांत आसा.
तुमी इतले सगळे जाण लागीं जमता म्हणजे मागीर पांचूय दीस प्रोग्राम बी खूब जाता आसतले न्हू?
हय तर, सकाळीं गणपतीक अभिशेक, सत्यनारायण पुजा, मागीर सांजचे किर्तन, भजन, घुमट आरती, फुगडी अशे कार्यक्रम जातात. मागीर भुरग्यां खातीर बडबडगीत आनी बायलां खातीर पाककला, होम मिनिस्टर अश्यो सर्ती जाता.
म्हणजे 5 दीस तुमचे प्रोग्राम फिक्स तर.
ना, पांचव्या दिसा म्हामणें. ह्या दिसा आमी सगळे कुटुंबीय एकठांय येवन जेवण रांदतात आनी गणपतीक नैवेद्य दाखोवन तो प्रसाद सगळे जाण ग्रहण करतात. मागीर सगळे गणपतीच्या पांया कडेन नाल्ल दवरून गाराणें घालून तो नाल्ल प्रत्येक कुटुंबीय आपल्या देवा कडेन दवरतात. मागीर सांजे वेळेर फुगडी घालतात. त्या उपरांत उत्तर पुजा जाता.
माझ्या इच्छेत घराण्याचो तुझी सेवा करताना काय चूक झाली जाल्यार क्षमा कर. सगळ्यांक भला कर, कल्याण कर आणि रक्षण कर. आणि अशीच तुझी सेवा वर्षानुवर्षा करून घे. गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी.
मागीर दिंडी घालीत आमी गणपती कोणीर ह्या जाग्यार विसर्जना खातीर व्हरतात आनी थंय गणपतीचें विसर्जन जाता.
मंगलमूर्ती Ganpati Bappa
Morya.
Gajanana Gajanana पार्वतीच्या नंदना मोरया, गजानना गजवदना.
गजानना गजानना पार्वतीच्या नंदना मोरया, गजानना गजवदना.
गजानना गजानना पार्वतीच्या नंदना मोरया, गजानना गजवदना.
गजानना गजानना पार्वतीच्या नंदना मोरया, गजानना गजवदना.
गजानना गजवदना.
गजानना गजवदना.
गजानना गजवदना.
गजानना गजवदना.
गजानना गजानना पार्वतीच्या नंदना मोरया, गजानना गजवदना.
गजानना गजानना पार्वतीच्या नंदना मोरया, गजानना गजवदना.
हेची मागणे जन्मोजन्मी,
हेची मागणे जन्मोजन्मी,
हेची मागणे जन्मोजन्मी,
हेची मागणे जन्मोजन्मी,
घडो तुझी सेवा रे देवा, घडो तुझी सेवा.
देवा घडो तुझी सेवा रे देवा घडो तुझी सेवा.
गौरीच्या नंदना मोरया, गजानना गजवदना.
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 हळूहळू चला मुखाने मोरया बोला.
मार्गे हळूहळू चला मुखाने मोरया बोला.
मार्गे हळूहळू चला मुखाने मोरया बोला.
मार्गे हळूहळू चला मुखाने मोरया बोला.
पायी हळूहळू चला मुखाने गजानन बोला.
पायी हळूहळू चला मुखाने गजानन बोला.
पायी हळूहळू चला मुखाने गजानन.